सरांनी जे आज बापाबद्दल किंवा आईबद्दल जे समजावून सांगितलं ते या काळाची गरज आहे. पण बापाचा हात डोक्यावरून गेला की बाप माणूस काय असतो हे समजतं, कारण माझ्या डोक्यावरून तो हात उठलेला आहे कायमचा. त्यामुळे मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की जोपर्यंत आपले बाबा आपल्या सोबत आहेत तोपर्यंत घाबरू नका आणि त्यांची साथ कधीच सोडू नका. त्यांची मान खाली जाईल असं कधीच वागू नका, कारण त्या देव माणसाचा हात डोक्यावरून उठला की तुमच्याकडे कुठल्याच जगातला माणूस चांगल्या नजरेने नाही बघत.
एकटं समजायचं नाही, काही लागलं बापू आहेत, कधीही जायचं, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. आलं लक्षात? वडिलांची जागा आम्ही भरून कधीच नाही काढू शकत, पण आम्ही नक्की प्रयत्न करू लेकरांनो तुमच्यासाठी. त्यामुळे ज्यांना बाप नाही आम्ही तुमच्यासाठी आहोत. कधीही कुठल्याही क्षणी बापूंच्या जवळ जायचं आहे, कुठल्याही क्षणी तुमच्या शिक्षकांच्याकडे जायचं आहे, कुठल्याही क्षणी जवळच्या पोलीस स्टेशनला जायचं आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत माझ्या लेकरांनो, तुम्ही एकटे नाही.
सर, जसं की तुम्ही सांगितलं की एक बाप कधीच त्याच्या मुलांना हे नाही सांगत की तू नको शिकू, तू हे नको करू, तू ते नको करू. इवन माझे पप्पा म्हणजे आमची सुद्धा परिस्थिती गरीब आहे, बट मला जे शिक्षण घ्यायचं आहे, मला डॉक्टर बनायचं आहे, तर माझ्या पप्पांना मी म्हणलं, पप्पा डॉक्टरला खूप पैसा जातो. तर पप्पा मला अक्षरशः काय म्हणले, बाळा तुझा बाप जिवंत असताना तुला काय गरज आहे घाबरायची, तू शिक ना. तुला मी म्हणलं का की माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी नाही शिकवणार, तुझ्यासाठी मी काही पण करीन, माझ्या किडन्या विकन पण तुला शिकवेन म्हणलं. आणि मला गॅरंटी आहे की तुमच्या सगळ्यांचे पप्पा सुद्धा हेच म्हणत असणार आहेत. माझे पप्पा सुद्धा मला म्हणतात की वाघिणीसारखं राहायचं. जेव्हा पोरी वाघीण बनतील ना तेव्हाच मग दुसऱ्या वाकड्या नजरेने बघणाऱ्यांच्या नजरा खाली पडतील. आणि आईबद्दल म्हणजे आई तर सगळंच असते आपलं, आई फ्रेंड असती सगळं. कारण आपल्याला काही जरी दुःख असलं, काही जरी झालं तरी आपण आधी ते सगळं आईलाच सांगतो. हां, म्हणजे मुली सांगतात पप्पांना, पण आई पहिलं ऑप्शन असतं आपलं की चला सगळं मम्मीला जाऊन सांगू आपण. आपण घरात गेलो की खरंच मम्मीला, मी सुद्धा मम्मीला म्हणते, मम्मी भूक लागली. तिने किती सुद्धा दिवसभर काम केलेलं असू दे, पण माझ्यासाठी उठून ताट बनवणार. म्हणून आई बापाची कदर करा सगळ्यांनी, कारण वेळ आहे ना, जेव्हा ते आपल्यापाशी आहेत ना तेव्हाच आपण त्यांच्यासाठी काही करू शकतो. आमचे सर जमादार सर म्हणतात की अगर तुम लोग जिंदगी भर भी अपने माँ की सेवा करो ना और ऊपर जाके भगवान से पूछो ना कि मैं क्या मैंने उसका कर्ज मिटा दिया, तो भगवान हंसते हुए बोलेगा कि तुझे पैदा करते वक्त उसके मुंह से निकली हुई एक चीख का भी तूने कर्जा नहीं चुकाया है अभी तक.
Thank you, thank you sir.
माझ्या बाबांनंतर माझ्या मम्मीने माझ्या बापासारखा हात माझ्या डोक्यावर ठेवला. ती आज API या पोस्टवर महाराष्ट्र पोलीसमध्ये कार्यरत आहे. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला तिचे मनापासून आभार मानायचे की बाबांनंतर सगळ्यात मोठा आधार तिने दिलाय आणि आज माझ्या दोन्ही कुटुंबाचा सगळा भार माझी मम्मी एकटी उचलतीये. त्यामुळं मी तिचे इथून आभार मानते. ती आता माझ्या जवळ नाही आहे, ती कोल्हापूरमध्ये ऑफिसमध्ये आहे, पण इथून मला तिला खरंच मनापासून तिचे आभार मानायचे.